दस बजकर अट्ठावन मिनट हो रहे हैं। सुनते हैं मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत विकसित भारताच्या दिशेनं प्रवास या विषयावरच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्प पश्चात परिषदेच्या उद्घाटन सत्राला संबोधित करणार आहे. भारतीय उद्योग संघानं अर्थात सीआयआयनं या परिषदेचं आयोजन केलंय. विकसित भारताच्या दिशेनं वाटचाल करताना त्यातील सरकारची आर्थिक विकासाची दृष्टी आणि उद्योगांची भूमिका याबद्दलची रूपरेषा सादर करण्याच्या उद्देशानं या परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. दहशतवाद्यांकडून सध्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जात असल्याचा इशारा क्वाड गटातील चार देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांनी दिलाय. त्याविरोधात संयुक्त राष्ट्रसंघाच्या यादीत दहशतवादी संघटनांवर आंतरराष्ट्रीय स्तरावर कारवाई केली जावी अशी मागणीही केली आहे. लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद तसंच अल कायदा आणि इस्लामिक स्टेट या संघटनांचा त्यामध्ये समावेश आहे. दहशतवाद पसरवण्याच्या हेतूनं करण्यात येणाऱ्या नवीन आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे निर्माण होणारे धोके रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय आणि प्रादेशिक भागीदारांसोबत काम करण्यास वचनबद्ध आहे, असं क्वाडच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या टोकियो इथं झालेल्या बैठकीनंतर काल जारी केलेल्या संयुक्त निवेदनात म्हटलंय. सतराव्या शतकात नागपूरची स्थापना करून त्याला राजधानीचा दर्जा देणारे गोंड राजा बख्त बुलंद शाह यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करत असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत काल नेमबाजीत दहा मीटर एअर पिस्टल मिश्र प्रकारात भारताच्या मनू भाकर आणि सरबजोत सिंग यांची जोडी कांस्य पदकासाठीच्या सामन्यासाठी पात्र ठरली आहे. आज भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी एक वाजता त्यांचा सामना दक्षिण कोरियाच्या जोडीशी होणार आहे. बॅडमिंटन पुरुष दुहेरीमध्ये भारताच्या सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केलाय. आंतरराष्ट्रीय भौतिकशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये नागपूरच्या अठरा वर्षीय आकर्ष सहायनं रौप्य पदक जिंकलाय. पाच सदस्यीय चमूमध्ये आकर्ष महाराष्ट्रातून एकमेव होता. मागील वर्षी आकर्षनं आंतरराष्ट्रीय ॲस्ट्रॉनॉमी आणि ॲस्ट्रोफिजिक्स ऑलिम्पियाडमध्ये सुवर्णपदक पटकावलं होतं. चंद्रपूर शहरासह जिल्ह्यात अकरा दिवसांपासून पावसाची संततधार सुरू होती. काल रात्रीपासून पावसानं विश्रांती घेतल्यावर अखेर आज सकाळी सूर्यदर्शन झालंय. दरम्यान शहरासह जिल्ह्यातील जनजीवन पूर्वपदावर येत आहे. नागपुरात देखील आज सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.